नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. फडणवीसांच्या ऑफरनंतर uddhav thackeray दिल्ली दौऱ्यावर. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अनेक घडामोडी वेगाने घडत आहेत. त्यातच आता शिवसेना उबाठा पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. विशेष म्हणजे कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी uddhav thackeray यांना युतीत येण्याची खुली ऑफर दिली होती, तर eknath shinde यांच्या पक्षाला अप्रत्यक्षपणे इशाराही दिला होता. या ऑफरनंतर लगेचच uddhav thackeray दिल्लीला रवाना होत असल्याने त्यांच्या या दौऱ्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. uddhav thackeray यांचा दिल्ली दौरा संसदेच्या पावसाळी अधिवेशनापूर्वीच विरोधी पक्षांनी आयोजित केलेल्या इंडिया महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या बैठकीच्या निमित्ताने आहे. Congress पक्षाने 19 जुलै रोजी ही बैठक बोलावली असून यात इंडिया आघाडीतील सर्व प्रमुख पक्षाचे नेते सहभागी होणार आहेत. एकूणच देवेंद्र फडणवीस यांच्या ऑफरनंतर uddhav thackeray यांचा दिल्ली दौरा आणि इंडिया आघाडीची बैठक ही महाराष्ट्रात तसेच राष्ट्रीय राजकारणातील पुढील दिशा ठरवण्याची अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.